सासऱ्यांच्या मालमत्तेवर कोणाचा अधिकार? विधवा सून करू शकते का दावा? सासरच्या घर आणि संपत्तीत किती वाटा? जाणून घ्या. जर तुम्हाला रिअल इस्टेटमधील व्यवहाराबद्दल संपूर्ण माहिती हवी असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ अपडेट्स मिळवा. सबस्क्राईब करा आणि तुमच्या रिअल इस्टेट नॉलेजमध्ये भर घाला. भारतात विधवा महिलेच्या हक्क आणि पतीच्या मालमत्तेवर कधी दावा करू शकते याबद्दल स्पष्ट कायदे आहेत. कुठेही गोंधळ नाही. माझ्या मैत्रिणीच्या नवऱ्याचे नुकतेच अचानक निधन झाले. त्यांच्या वडिलांची स्वकष्टार्जित भरपूर संपत्ती आहे, परंतु सासू सासरे आणि त्यांची सून म्हणजेच माझी मैत्रीण यांचे अजिबात पटत नाही. त्यामुळे ती दोन मुलांना घेऊन माहेरी गेली आहे. सासऱ्यांची स्वतःची भरपूर संपत्ती आहे, परंतु ते या सुनेला काहीही देणार नाही असे म्हणतात. सासऱ्यांना अजून एक मुलगा आणि मुलगी पण आहेत. तर माझी मैत्रीण सासऱ्यांच्या मिळकतीवर हक्क सांगू शकते का? विधवा सून करू शकते का सासऱ्यांच्या मालमत्तेवर दावा? तुमच्या प्रश्नांमुळे मालकी हक्काबाबत आपल्याकडे अनेक गैरसमज आहेत. त्यातील प्रमुख तीन गैरसमज नमूद करणे गरजेचे आहे. 1. वैवाहिक साथीदाराच्या मृत्यूनंतर केवळ उर्वरित जोडीदारच आपोआप एकटा 100% मालक बनतो. 2. करारनाम्यात पहिले नाव ज्याचे असते त्याचा हिस्सा किंवा अधिकार हा दुसरे नाव असलेल्यापेक्षा जास्त असतो आणि पहिले नाव असलेली व्यक्ती मयत झाली की आपोआप सर्व हक्क दुसरे नाव असलेल्या व्यक्तीलाच मिळतो. आणि 3. सातबारा किंवा प्रॉपर्टी कार्ड हे मालकी हक्काचे पुरावे आहेत. आता आपल्या प्रश्नाकडे वळू. सर्वप्रथम तुम्ही सांगितल्याप्रमाणे त्या सासऱ्यांची स्वकष्टार्जित मिळकत असल्याने त्यांच्या हयातीमध्ये त्यांच्या पत्नीला आणि मुलांना कोणताही हक्क प्राप्त होत नाही. त्यामुळे जर मुलीला मुलाला हक्क नसेल तर सून किंवा जावयाला कुठून हक्क येणार? आपल्या स्वकष्टार्जित मिळकतीचे काय करायचे, म्हणजे कायद्याच्या भाषेत त्याचा उपभोग घ्यायचा, मिळकत विकायची की दान करायची, हा सर्वस्वी त्या मिळकतीच्या मालकाचा म्हणजेच या केसमध्ये सासऱ्यांचा हक्क आहे. आणि म्हणून त्यांच्या मुलालाच कोणताही हक्क नसल्याने त्यांच्या बायकोला किंवा तिच्या मुलांना कोणताही मालकी हक्क या मिळकतीबाबत आता मिळणार नाही. पुढे सासऱ्यांचे निधन झाले आणि त्यांनी त्यांच्या हयातीमध्ये कोणतेही मृत्यूपत्र करून ठेवले नाही तरच अशा स्थितीमध्ये हिंदू वारसा कायद्याचे कलम 8 लागू होऊ शकेल, ज्या अन्वये सर्व त्यांचे क्लास 1 वारस, ज्यामध्ये प्रामुख्याने विधवा पत्नी, मुलगा मुलगी, मुले, आई हयाती असल्यास, मुलगा मुलगी आधीच मयत झाली असतील तर त्यांची मुलं, नातवंड, मुलाची विधवा पत्नी, सून या वारसांना समान पद्धतीने मिळकतीमध्ये हक्क मिळेल. हाच न्याय तुमच्या मैत्रिणीच्या नवऱ्याच्या संपत्तीला पण लागू होईल. राहिला प्रश्न न्यायालयात जाण्याचा. असा सल्ला देणारे निम हकीम सगळीकडे असतात आणि जे पिना मारून नामनिराळे राहतात आणि मनस्ताप मात्र सल्ला मानणाऱ्यांना होतो. न्यायालयात जाण्याचा हक्क प्रत्येकाला आहे, परंतु न्यायालयात गेले म्हणजे निकाल आपल्याच बाजूने लागेल असे नसते. आपल्या केसमध्ये तर आता न्यायालयात जाऊन काहीही साध्य होणार नाही. उलट वेळ, पैसे आणि बाजारात न विकत मिळणारी मानसिक शांतता मात्र नक्की खर्च होईल. सासू सासरे आणि सून या नात्याची केमिस्ट्री घराप्रमाणे बदलते आणि तुमच्या मैत्रिणीच्या केसमध्ये ही केमिस्ट्री दुरुस्त होतीये का याचे प्रयत्न करून बघा. कदाचित नातवंडे हा समान धागा असू शकेल.